काय कारवाई झाली पाहिजे कोणी दिलेत यापेक्षा जिल्हा कलेक्टर आणि एस पी साहेबांना ही गोष्ट रात्री कळवलेली आहे कोणी कळवली माहीत नाही परंतु आज कुठलंही बॅनर त्यांनी ठेवलं नाही परंतु मागच्या सात जूनपासून आत्तापर्यंत बॅनर झळकत होते त्याच्यावर आपल्या केसमधला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीचं मधल्या पहिल्या पट्टीतच फोटो लावलेला होता तर याच्यात मी असं सांगतो की जर पोलीस प्रशासनाने यांच्यावर झरब दाखवली असती जर आरोपीचे फोटो हे वाढदिवसाच्या निमित्त उपमुख्यमंत्र्याचा फोटो आहे त्याच्यावर माजी मंत्र्यांचे फोटो आहेत जर आरोपीला कठोरातलं कठोर शासन केलं असतं किंवा त्याला जर त्याची झिंड काढली असती सगळ्या आरोपीची तर त्या लोकांची आज आरोपीचा फोटो बॅनरवर लावायची हिंमत झाली नसती तर ही सर्वशी जबाबदारी ह्याची ही पोलीस प्रशासनाची आहे ब्लॅकमेल केला जाते कोण करते आणि कशा पद्धती आत्ताच तुम्ही बघितलं असताना शहरात विविध ठिकाणी जे ह्या केसमधला मुख्य आरोपी आहे त्याचे बॅनर्स वगैरे झळकलेले होते आम्ही बघत होतो की याच्यावर कोणी द लक्ष देत आहे का कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता किंवा कोणी पक्षाचे प्रमुख किंवा मंत्री परंतु ते त्यांना बरं वाटत होतं कारण का त्यांनी औपचारिकता केली संतोष अण्णा देशमुख या प्रकरणातील की आरोपीला फाशी झाली पाहिजे आरोपीला शिक्षा झाली पाहिजे एसआयटी नेमली पाहिजे परंतु आरोपीचाच फोटो त्यांच्या डोक्यावर लावताना त्यांना ते कसं दिसलं नाही किंवा समजा जर स्वतःच्या घरात असं झालं असतं तर ते आरोपीचा फोटो डोक्यावर घेऊन फिरले असते का किंवा अजून मी हे त्याही पुढे ब म्हणतो की बीड पोलिसने जर ह्या सगळ्या आरोपींची धिंड काढली असती तर यांची कदाचित हिंमत झाली नसती की आरोपी जो आहे याच्यातला मुख्य त्या आरोपीचा फोटो बॅनरवर प्रत्येक शहरातल्या प्रत्येक मोक्याच्या जागेवर लावायचा त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत परंतु कारवाई काय होते हे प्रामुख्यानं बघणं गरजेचं आहे आणि आमची जी मागणी आहे की आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे ती आमची कायम असणार आहे आणि आमची तीच मागणी राहणार बॅनर संदर्भात कृष्णांधळे आंधळे आजही फरार आहे तपास यंत्रणा तो मिळत नाही आहे काय मागणी करणार आहात का नाही त्यासाठी आम्ही एक आंदोलनाची दिशा ठरवत आहोत आत्ता सोळा तारखेला आम्ही आंदोलन करण्याचा आम्ही पावित्रा घेतला होता परंतु शेतकऱ्यांची पेरणी आणि शाळेचा पहिला दिवस यामुळे गावकऱ्यांनी हा निर्णय थोडा म्हणजे थांबवला आणि ज्या काही मागण्या आहेत की जेल प्रशासनामधल्या काही मागण्या आहेत जेल प्रशासनामध्ये हे जे सगळे आरोपी एका जागेवर आहेत आरोपी पाट होने, पाट होने आ, लोकर त्या आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये पाठवण्या पाठवण्याचं देखील आमच्या म्हणजे अर्जावर मागणी आहे तशी आणि कृष्णा आंधळे याला लवकरात लवकर अटक करा त्यापासून आम्हाला धोका आहे असं आम्ही त्याच्यात नमूद केलेलं आहे आणि आम्ही लवकरच आंदोलन रितसर करणार आहोत आणि गावकरी ते ठरवणार आहे तुम्ही सुनावणी पार पडणार होती मात्र आजची जी तारीख आहे ती आता चोवीस जूनला आहे काही कारण वगैरे तुम्हाला समजलं असेल न्यायाधीश म्हणजे रजेवर असल्यामुळं आज जे होणारी सुनावणी होती आज जे अर्जावर जे काही ऑर्डर होणार होत्या जे दोन तीन अर्ज होते तर ती सुनावणी आता चोवीस जूनला होणार आहे अशी माहिती आता कळाली आहे आणि आजची जी सुनावणी आहे ती रद्द झालेली आहे गेल्या जो फिर्यादी आहे आता नाही यांनी जरी कुठले जरी अर्ज दिले तरी सी आय डी एस आय टी पोलीस यंत्रणा यांनी जे तपासादरम्यान ज्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्यातूनच असं स्पष्ट कर केलेलं आहे की हे सगळे आरोपी आहेत आणि आरोपींना फाशीची शिक्षा होणार आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ते आता न्यायप्रविष्ट प्रकरण झाल्यामुळं आता आपल्याला न्यायालयातून ज्या काही गोष्टी समोर का येणार आहेत जे काही सरकारी वकील आहेत आपले निकम साहेब ते आहेत व कोलेसाहेब आहेत त्यांच्यामार्फत आपल्याला अधिकृत सगळी माहिती मिळणार आहे घटनेला आहे काय कुठं ऍडमिशन होऊ शकतो एक सहा सात कॉलेज जे आहेत ते आपण प्रामुख्यानं त्याचं चॉईस केलेलं आहे आणि तिचा नंबर लावण्याची जिम्मेदारी जे काही सुप्रियाताई आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत आपले राजे आहेत त्यांनी घेतलेली आहे मग जिथं ज्या ठिकाणी सोयीचं होईल जिथं ज्या ठिकाणी तिला योग्य वाटेल किंवा जिथं नंबर लागेल त्या ठिकाणी आमचं तिचं शिक्षण पुढचं एम बी बी एचं करण्याचं आमचं नियोजन आहे ओके